मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
सातपूर कॉलनी आनंद छाया परिसरामध्ये जुन्या ड्रेनेजची टाकी खचली. सातपूर कॉलनी आनंद छाया परिसरामध्ये तब्बल 40 वर्षांपूर्वीहून अधिक कालावधी असलेल्या ड्रेनेजच्या टाक्या बांधण्यात आल्या होत्या. कालांतराने घर मालकांनी येथे RCC बांधकाम केले, मात्र या 40 वर्षांपूर्वीच्या टाक्या बुजवल्या नाहीत. आज सायंकाळी 6 वाजता या टाक्यांचा अचानक स्लॅब कोसळला. त्यामुळे हे घरे पडतात की काय असा प्रश्न पडला आहे. वास्तविक पाहता घरमालकांनी ह्या टाक्या स्वतः बुजवणे गरजेचे होते, मात्र त्यांनी याकडे दुर्लक्ष केले आणि या टाक्या बुजवल्या नाहीत. या जीर्ण झालेल्या टाक्यांचा स्लॅब कोसळला. आनंद छाया परिसरात अनेक नागरिकांनी या ठिकाणी घटनेची पाहणी केली. सर नमस्कार. आत्ता नाही नाही.
संडासच्या टाकीचा स्लॅब कोसळला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.